असताना मी लक्ष्मण अण्णा तर आमदार होते, त्यांच्याबरोबरही कार्यक्रम केलेले आहेत. कार्यक्रमाच्या निमित्ताने गीता भाभी पण होत्या सोबत. बांधकाम सभापती म्हणून काम करत असताना युद्धजीत भैया आपल्याबरोबरही कार्यक्रम करण्याचा योग आला. मागे काही कार्यक्रमामध्ये लोकसभेच्या प्रचाराच्या वेळी शिवराज बरोबरही कार्यक्रम केले. बाळराजे दादांबरोबर मात्र कार्यक्रम करण्याची माझी पहिली वेळ आहे. आणि आज या निमित्ताने मला सांगावंसं वाटतंय की उत्साह आणि एवढी मोठी संख्या ह्याचं खरं कारण म्हणजे आज आबा आणि बाळराजे हे एका मंचावर आपल्याला गेवराईमध्ये दिसायला बघायला मिळाले, हे या उत्साहाचं खरं कारण. पण त्या उत्साहाचे खरे मानकरी कोण आहेत, तर खऱ्या मानकरी आहेत पंकजाताई. कारण गंमत झाली अशी की कार्यक्रम होता दिवाळी फराळाचा परळीमध्ये, आणि त्या परळीच्या कार्यक्रमामध्ये करंजी आणि लाडू कोणाला मिळाले तर गेवराईकरांना मिळाले. आबांचा प्रवेश झाला आणि मला वाटतं त्याच दिवशी तुमची ताकद वाढवून गीता भाभी तुमचं निवडून येणं हे त्याच दिवशी नक्की झालेलं होतं. त्यामुळे मी तुम्हाला ऍडव्हान्स मध्ये शुभेच्छा देते. पंकजाताईंना हे करणं जमतं. आज आपण बोलत असताना ऐकलं, शिवराजे म्हणाला, भाभी सुद्धा म्हणाल्या की वडील आपल्या सोबत नसताना सामाजिक जीवनात उभं राहणं हे किती मोठं कठीण दिव्य काम आहे, हे पंकजाताईंपेक्षा जास्त कोणाला माहिती असेल. पंकजाताईंचे डोक्यावरून जेव्हा मुंडे साहेबांचं छत्र गेलं तेव्हा ताईंचं वय होतं अवघं 34 वर्षाचं. 34व्या वर्षी इतका हिमालयाच्या उंचीचा आपला पिता गमावणं, पण त्याही पेक्षा आपल्या स्वतःच्या दुःखापेक्षा खांद्यावर असलेल्या जबाबदारीचं ओझं जास्त होतं. आणि त्या जबाबदारीच्या जाणीवेने वयाच्या 34व्या वर्षी ताईंनी मातृत्वाची भूमिका स्वीकारली आणि त्या मातृत्वाच्या भूमिकेने पंकजाताई हे कमाल करू शकल्या की आज आपल्याला पंडित आणि पवार हे दोन्ही घराणे एकत्र या मंचावर बसलेले दिसत आहेत. मोठेपणाची मिजास म्हणून नाही, तर खरंच मातृत्वाच्या भावनेतून ज्या ज्या माणसाला सोबत घेतलं त्याला त्याला आईच्या ममतेने सांभाळलं. कधीही त्याच्यामध्ये अहम नाही, कुठलाही गर्व नाही, कुठलाही अभिमान नाही, पण ज्याला सोबत घेतलं त्याला सोबत ठेवलं, त्याला न्याय दिला. या पंकजाताईंच्या भूमिकेमुळे आज हे चित्र आपल्याला दिसतंय आणि हे चित्र उद्या गेवराईच्या विकासासाठी निश्चितच आपल्याला खूप आशादायक चित्र आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. गेवराईच्या विकास कामामध्ये आमचाही थोडा बहुत हातभार लागला. विषय नॅशनल हायवेचे असतील, विषय गेवराईमध्ये बंधाऱ्यांचे असतील, विविध विकास कामांचे विषय असतील, ह्याच्यामध्ये थोडा बहुत हातभार आम्ही लावू शकलो. नगर परिषदेचा प्रचार करत असताना मला आठवते मागच्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये जे शब्द आपण दिले ते शब्दही पूर्ण झालेले आहेत. जलतरणाचा शब्द असेल किंवा नाट्यगृहाचा विषय असेल, कामं होऊन पूर्ण झालेली आहेत. काहीचं लोकार्पण राहिलेलं आहे, काहीचं लोकार्पण झालेलं आहे. त्यामुळे जी कामं करण्याचं वचन गेवराईकरांना दिलं ती कामं पूर्ण करून पुन्हा तुमचे आशीर्वाद मागण्यासाठी आज उपस्थित झालेले आहोत. मी तुम्हाला सगळ्यांना या निमित्ताने पुन्हा एकदा विनंती करते की आज तुमच्या उपस्थितीने निश्चितच आमचा उत्साह वाढलेला आहे, परंतु 2 तारखेला मतदानाच्या दिवशी पूर्ण पॅनल आणि आपल्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार या सर्वांना प्रचंड बहुमताने विजयी करा एवढी विनंती या निमित्ताने करते. फार वेळ बोलणार नाही. आपण सर्व पंकजाताईंचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहोत, आतुर आहोत, त्यामुळे त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये जास्त वेळ घेणार नाही. माझा आणि लक्ष्मण अण्णांचं त्या बाबतीतही खूप जमायचं की आम्हाला दोघांनाही भाषणाचा फार नाद नाही, त्यामुळे आपलं काम बरं आणि आपले लोक बरे अशा पद्धतीने मी पण तुमच्यामध्ये फार तुमच्या आणि पंकजाताईंमध्ये फार वेळ न घेता तुम्हाला सगळ्यांना आपले मतदान रूपी आशीर्वाद ज्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी उभे करा एवढी विनंती करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो. यानंतर लगेचच न उतण्याचा न मातण्याचा आपल्या लोकनेत्याचा समृद्ध वारसा या महाराष्ट्राच्या ताई आदरणीय पंकजा ताई आपल्याला संबोधित करताय. सगळ्यांनी हात वरती करून त्या ताईंचं करायचंय. जोरदार टाळ्यांच्या गजरात. आदरणीय.
कसं काय गेवराई जोरात? आज गेवराई नगर परिषदेच्या या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्त या अत्यंत उत्साही आणि भव्य अशा सभेला मंचावर उपस्थित ज्यांनी आत्ताच मार्गदर्शन केलं त्या आपल्या सगळ्यांच्या लाडक्या खासदार राहिलेल्या माझ्या त्या माजी खासदार नाहीत, ते माझी खासदार आहेत. मी तर माजी खासदार प्रीतमताईच आहेत. तर प्रीतमताई मुंडे मंचावर उपस्थित आपल्या या निवडणुकीमध्ये पालकाची भूमिका जे बजावत आहेत ते आदरणीय बदामराव आबा पंडित, मंचावर उपस्थित या निवडणुकीचा एक नायक, एखाद्या सिनेमाला जसं नायक लागतो तसं एक नायकाची भूमिका बजावत आहेत ते बाळराजे पवार, आमच्या शंकर देशमुख जिल्ह्याचे अध्यक्ष, मंचावर उपस्थित ज्यांनी नगरपालिकेचे नगराध्यक्ष पदाची उमेदवारी भरली आणि त्या भविष्यामध्ये म्हणजे अगदी 2-3 दिवसामध्ये विजयी होणार आहेत त्या गीता बाळराजे पवार यांच्या नावातच गीता आहे, त्याच्यामध्ये कितीतरी पावित्र्य आहे. प्रचंड त्यांनी तपश्चर्या केलेली आहे आणि आज त्यांना ही संधी मिळाली आहे. मी त्यांना मनापासून शुभेच्छा देते आणि त्यांच्या पाठीमागे साम दाम दंड भेद सगळ्या शक्तीनिशी आम्ही उभे राहू असं सुद्धा अभिवचन देते. मंचावर उपस्थित आमच्या गिरिका भाभी, आमच्या बदामराव पंडितांच्या सौभाग्यवती आमच्या लाडक्या आपल्या भाभी देखील आहेत. आमचा युद्धजीत पंडित, त्यांनी पण जोरदार भाषण केलं. शिवराजने सुद्धा खूप छान भाषण केलं. रोहित पंडित, स्वरूपा पंडित, मंचावर उपस्थित आमचे श्रीकांत सानप, खूप भव्य सुंदर भाजपचं कार्यालय त्यांनी उभं केलेलं आहे. मंचावर उपस्थित सुरेश हत्ते, आमचे प्रकाश काका सुरवसे, आमचे सुंदर चव्हाण, सचिन दाभाडे, राजेश पवार, उद्धवजी रासकर, मनोज पाटील, PT Chavan, Sushil Janjal, Suresh Rakaji, Ishwar Pawar, Yashraj Pandit, Aamir भाई टेलर आणि उपस्थित सर्व सर्व मान्यवर. या मंचावर उपस्थित मी एकदा ज्यांचं नाव घेते त्यांनी फक्त उभं राहा. पहिले तर गीता बाळराजे पवार, आपल्या प्रभाग मधले उमेदवार गंगू बेदरे, राजेश टाक, 2 मधले उमेदवार प्रशांत राख, सोपान राधिका सोपान मडके, 3 मधले उमेदवार ज्ञानेश्वर भाले, जाकिराबी सलाउद्दीन बागवान, 4 मधले उमेदवार महादे आशा, अनवर कैरीना पठाण, 5 मधले उमेदवार कविता लाड, रेवती गुंबाडे, 6 मधले उमेदवार सौदरमल महेश मधुकर आणि सय्यद आसिया शफीउद्दीन, 7 मधले उमेदवार सुमित्रा थोरात आणि विठ्ठल अप्पासाहेब विठ्ठल कानगुडे, 8 मधले उमेदवार सुतार सोनाली सुतार आणि शेख शहजाद सादेक, 9 मधले उमेदवार दोंडलकर अंकिता आणि राक्षस भुवनकर राजेंद्र, 9-10 मधले उमेदवार सरस्वती पिसाळ, सय्यद एजाज इफ्तेखार अहमद, 11 मधले काझी साहेबा आणि खंडागळे राहुल. मला वाटतं एका उमेदवाराच्या माहितीमुळे एक निवडणूक रद्द झालेली आहे, पण नगराध्यक्ष पदाच्या लोकांना मतदान करण्याचे तिथे मुभा आहे. हे सर्व आजच्या या निवडणुकीचे आमचे उमेदवार आहेत. या सर्वांना आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांना प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करा असं आवाहन मी आपल्या सगळ्यांना करते. आणि आता माझ्या हातातलं घड्याळ मी काढून ठेवत आहे.
तुम्ही सुद्धा घड्याळावर लक्ष ठेवा आणि 2 तारखेपर्यंत कपाटात नेऊन ठेवा. लोकशाहीमध्ये तुम्ही बसू शकता का? बसू शकता. तुमचा एक चांगला फोटो यावा म्हणून. लोकशाहीमध्ये अनेक निवडणुका होतात, निवडणुकीमध्ये अनेक प्रयोग होतात आणि वेगवेगळ्या युती आणि महायुती होतात. आम्ही राज्यामध्ये महायुती केलेली आहे, पण जिल्ह्यामध्ये परळी वगळता आम्ही सर्वजण निवडणुकीमध्ये एकमेकांच्या आमने सामने आहोत. लोकशाहीत निवडणूक लढण्याचा अधिकार सर्वांना आहे. पंकजा मुंडे जेव्हा निवडणूक लढतात तेव्हा त्या प्रामाणिकपणे त्या व्यक्तीच्या पाठीमागे उभ्या राहतात आणि त्यांना निवडून आणण्यासाठी सर्वस्व पणाला लावतात. मला आठवतं, मी मुंडे साहेबांच्या लोकसभेच्या सभेला इथे होते आणि तेव्हा मुंडे साहेबांना आपले पिताश्री होते तेव्हा बाळराजे, आणि त्यांना खूप पिक्चर मधले डायलॉग विलॉग म्हणून सभा घ्यायची मोठ्यांना, मोठ्या पवार साहेबांना सवय होती. आणि आमच्या मुंडे साहेबांच्या सभेसाठी त्यांनी गेवराईमध्ये मुंडे साहेबांना सर्वाधिक लीड देण्याचं वचन दिलं होतं. आणि मी आणि मुंडे साहेब गाडीमधून येत होतो गेवराईच्या इकडे, लक्ष्मण पवारांना म्हणले मुंडे साहेब या, लक्ष्मण पवारांना गाडीत बसा, किती मताची लीड मिळेल? मुंडे साहेबांची सवय होती उलट बोलायची, 25,000 मायनस आहे म्हणायचे ते. जेव्हा की त्यांना माहीत असायचं तेव्हा लक्ष्मणांना म्हणले नाही साहेब एवढी एवढी लीड मिळेल, आणि तेवढ्या मताची लीड दिली. तेव्हा मुंडे साहेब मला म्हणले पंकजा या.